नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, ते म्हणजे 18 महिन्याच्या थकबाकीबाबत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. कोरोना महामारीच्या काळात केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा मोठा आर्थिक फटका बसला होता. जानेवारी 2020 ते जून 2021 या 18 महिन्याच्या कालावधीतील त्यांचा महागाई भत्ता आणि महागाई निवारण DR रोखण्यात आला होता. मात्र आता थकबाकीबाबत नवीन वळण आले असून कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी ठरू शकते. कोविड-19 साथीच्या आजारामुळे देशाची आर्थिक स्थिती बिकट झाली होती. या परिस्थितीत सरकारने कठोर निर्णय घेत DA आणि DR थांबवण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे लाखो केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा आर्थिक ताण पडला. 18 महिन्याच्या कालावधीत त्यांना या महत्त्वाच्या भत्त्यापासून वंचित राहावं लागले होते. मुकेश सिंह यांच्या पत्रामुळे आणि लोकसभेतील चर्चेमुळे DA आणि DR थकबाकी मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. देशातील आर्थिक स्थिती सुधारत असल्याने सरकार या विषयावर सकारात्मक निर्णय घेऊ शकते. मात्र अद्याप याबाबत कोणताही अधिकृत निर्णय जाहीर झालेला नाही. कर्मचाऱ्यांसाठी जर सरकारने DA आणि DR थकबाकी देण्याचा निर्णय घेतला तर त्यांचा लाखो केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाचा फायदा होईल. 18 महिन्याच्या कालावधीत थकबाकी मिळाल्यास त्यांचा आर्थिक स्थिती मोठी सुधारणा होऊ शकते. शिवाय महागाईच्या वाढत्या दरामुळे होणारा आर्थिक ताण कमी करण्यास मदत होईल. आता सर्वांचे लक्ष सरकारच्या निर्णयाकडे लागले आहे. मुकेश सिंह यांच्या पत्राला सरकारकडून काय प्रतिसाद मिळतो याकडे कर्मचारी वर्गाचे लक्ष लागून आहे. तसेच अर्थ मंत्रालय या विषयावर काय भूमिका घेते हेही महत्त्वाचं ठरणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.